पंचमीच्या दिवशी करू नका या तीन गोष्टी.
नमस्कार, मी आपलं माझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला पंचमीच्या दिवशी महिलांनी कोणत्या गोष्टी करू नयेत, कारण की त्या गोष्टी केल्या तर तुमच्या भावाला किंवा तुमच्या पतीला, तुमच्या पूर्ण घराला खूप त्रास होऊ शकतो. त्याच्यासाठी पंचमीच्या दिवशी तुम्ही कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्या ही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्या पंचमी दिवशी तुम्ही कोणतीही भाजी चिरू नये, म्हणजे काही साधं काही मिरची सुद्धा चिरू नये, विळीने चिरू नये. तुम्ही वाटलं तर अखंड टाकू शकता मिरची, जर तुम्हाला कशात टाकायची असेल तर. कोणतीही भाजी चिरू नये. नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमीन कुठं खड्डा असा खांदू नये. एखादी कुंडी सुद्धा मातीची असेल तर त्या मातीची कुंडीतली माती सुद्धा खांदू नये, त्याच्या मुळे असतात त्या बाजूला काढू नये. तिसरी व अतिशय महत्त्वाची गोष्ट, या दिवशी तळलेलं खायचं नसतं, फक्त भाजलेलं असेल ते अन्न खायचं असतं. तळलेलं अन्न तुम्ही अजिबात खायचं नसतंय. या गोष्टी जर तुम्ही पंचमीच्या दिवशी केल्या तर नक्कीच ही पंचमी तुम्हाला चांगलं फल देऊन जाईल. या गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर या गोष्टी नक्कीच तुम्हाला फलदायी ठरतील. पंचमीच्या दिवशी या गोष्टी सगळ्या करू नका, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.